तर तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे मी बघा. काल बरं बरं मी येते काढू लागायला, मध्ये मध्ये पायात आणते. दिवस होता आणि वीराची चुलत बहीण आली सर सोलापूरची, लक्ष्मीला आले होते, ती शाळेत आली होती. तर शाळेत आल्यानंतर तिनं आवर्जून उभा राहिली, पेन गिफ्ट केला मला दोघी बहिणींनी. विचारलं मी तिला, मला हळूच येऊन सगळे गेल्यानंतर हळूच कानाजवळ आली, मिस मी तुमचे ना खूप सारे व्हिडिओ बघते बरं का. तर तिला म्हणलं तू तू काय बघते? तर नाही ना तुमचे सगळे व्हिडिओ बघते आणि मला खूप आवडते. मी म्हणजे नोट केलं बरं का. तर म्हणजे मुलांनी म्हणजे सांगताना सांगितलं ना आमच्या मुख्याध्यापिका मॅडम, आमच्या मॅडम, आमच्या मॅडम, म्हणजे तिनं ते नोट केलं त्यावेळेस. पहा लेकरं कसे असते. आणि मग मला हळूच येऊन सांगितलं, मॅडम मला ना पेन द्यायचा आणि फोटो काढायचा. आणि मग मला हळू सांगायली, मॅडम मी तुमचे सगळे व्हिडिओ बघते, मला खूप आवडते, तुम्ही खूप छान छान खेळ घेता. म्हणलं तुझ्या शाळेत तू कितवीला आहे? म्हणली मी पाचवीला आहे. मग म्हणलं तुझी शाळा तर मोठी असेल ना, तिच्या बोलण्यावरून. आता ती मोठ्या सोलापूरमध्ये मोठ्या संस्थेच्या शाळेत होती. नाही म्हणले मॅडम, माझ्या मिस आहेत लय खडूस आहेत बरं का, माझ्या मिस खूप खडूस आहेत आणि आम्हाला बोलत नाहीत, असं छान बोलत पण नाहीत, खेळ पण घेत नाहीत. मला तुमच्याकडे तर खेळाचे तास असतात ना. तर नाही म्हणले मॅडम आम्हाला कधीच खेळायला सोडत नाहीत. आता ही रिअल फॅक्ट आहे. शहरामध्ये जा तुम्ही, फक्त त्यांच्या वेळा आणि ह्याचा आपल्याला अभिमान आहे.
नाही नाही आहे खरंच आहे आणि काही गोष्ट
तिनं सोलापूरमध्ये सांगितलं की नाही तुमचे व्हिडिओ बघते, तुमचे खेळ खूप आवडते, तुम्ही मुलं तुमचे, म्हणजे तिला किती समज होती, तिला ते आवडत होतं. म्हणजे लेकरांना खेळ, खेळातून दिलेलं शिक्षण त्यांना कळतही नाही की हे शाळेतच जायचे आपल्याला आणि हे शिकायचे, असं नसतं.
लहान.
म्हणून त्यांची थोडी मानसिकता बघा, आणि त्याची मानसिकता नसेल तर ते बसणारही नाही ना. त्यावेळेस त्यांनी पाचच मिनिटं करू द्या, ते करणार आहे. थोडा वेळ द्या सर म्हणते त्या पद्धतीनं.
आता तुम्हाला पालघरला होतो एक घरी पाडा म्हणून होता, एक मुलगा होता, तो शाळेत येत नव्हता.
धडा पण आहे आपल्याला झरीपाडा.
अक्षरशः तिथले एक खंदारे सर म्हणून ते आपल्या इकडलेच होते खालचे. आम्ही गोट्या खेळायचो दररोज अर्धा तास त्या पोरासंग. किती दोन महिने. दोन महिन्यानंतर शाळेत आल्या म्हणलं अरे तो एकटा खेळतोय, शाळेत येईना, शाळेत पोर आहेत गोट्या खेळायला. शाळेत मी त्याला शिकवलंच नाही महिना दोन महिने, पोरांनी सगळं खेळायच्या तासात गोट्याच खेळायला लागला. अरे मग तुला ह्या पोरासारखं वाचायला लिहायला आवडत नाही का? तर मला आवडन ना. मग तो पाच सहा महिन्यानंतर सगळ्या मुलांमध्ये मिसळला. म्हणजे ते दररोज सर शाळा सुटली की अर्धा तास त्यांच्या पाड्यावर जायचे, मस्त त्या संग गोट्या खेळायचे. म्हणजे कसं आहे, विद्यार्थ्याच्या कलेने घेतलं तर लहान मूल लगेच बदलतं. पण जर आता त्याला जर हाणून मारून आणून बसला असता ते बसला असता का? नाही. त्याला फक्त त्याची जाणीव निर्माण करून दिली, इथं खेळायला आहे, तिथं खेळायला ह्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी आहेत, सगळं. मग त्याला सांगितलं नाही की तुला अभ्यास करायचा आहे म्हणून. मग तसंच प्रत्येक मुलांमध्ये वेगवेगळ्या स्किल असतात, कौशल्य असतात, ती शोधावं लागते. कारण ते वेळ दिला तर त्यांनी त्यातलं माहिती होईल सगळ्यांना.
म्हणून ज्या नवीन माता आहेत त्यांनी तरी विशेष आपल्या मुलांकडं लक्ष द्या. तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती भेटते की मुलांबरोबर काय करायचंय, कसं करायचंय. आणि नक्कीच पुढच्या वेळेस तुम्ही त्याच्याबद्दल काय बोललात, घरी काय नाही झालं, आपण त्या पुढच्या मीटिंगला थोडंसं डिटेलमध्ये घेऊयात आणि करूयात पुढं. आणि एक पंधरा दिवसांनी आपल्याला जे शूट करायचं आहे त्यामध्ये सगळ्यांनी, मी काय सांगणार नाही आता, कारण आता भरपूर सगळ्यांना माहिती झालेलं आहे की आता काय बोलायचं काय नाही, तुम्ही काय केलंय काय करायचं, म्हणजे तुमचा रिअलिस्टिक अनुभव आहे तसं सांगायचा आहे. तो अनुभव तुम्हाला तिथे ॲक्च्युअल बसन मी आता वातावरण क्रिएट नाही करणार. म्हणजे तुमचं जे जे वातावरण आहे, समजा आता ताईच्या घरी पत्रवाळीचा कारखाना आहे, मी घरी गेलेलो आहे आता, हा घरीच, म्हणजे ॲक्च्युअल आपल्याला दाखवायचं आहे.
म्हणजे डायरेक्ट शूट करायचं घरी. हा, ते तुमच्या घरीच तुम्ही जसं काम करताय तसंच.
आपल्याला असं कुठंतरी असं ओढून आणून बसवलंय ते नाही मला करायचं. आता पत्रवाळीचा कारखाना, ते त्यांचा व्यवसाय बघत बघत मुलांच्या कसं लक्ष देतात, म्हणजे आपल्याला इतरांना असा संदेश द्यायचा आहे की आपलं काम मुलांच्या शिक्षणात कुठं आड येत नाही. काय आपण जे काय करतोय ना, तर आपल्याला जर प्रबळ इच्छाशक्ती असेल तर आपण ते कसं करतोय. आता ताईचा जारचा प्लॅन्ट आहे, म्हणजे इथं असे एक युनिक उदाहरण आहे तुमच्याकडं.
ते पण खूप आहे बरं का खरंच.
तिकडे रोडला गेलं की त्या ह्यांची आई येतात, विमल होंड्रेचं ते इथं शॉप आहे.
त्यांची विमल होंडरेचं तिचं ते बेकरी आहे, ती ते करून हे करतायत.
म्हणजे तुम्ही असे युनिक माता आहेत, असं कुठं बघायला भेटलं नाही मला. मी इतके गाव फिरलो, पण तुम्ही स्वतः तर काही ना काहीतरी करताय.
ह्याच्यामध्ये आता ह्या टेलरिंग काम करतात, ह्या पण किराणा दुकान चालवतात,
म्हणजे प्रत्येक आता ह्या ताई त्यांच्या मिस्टरांना त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मदत करतायत, त्या करून त्या करतायत.
मग मदत कर. म्हणजे हे खूप वेगळं आहे आपलं दुसऱ्यांपेक्षा.
म्हणजे तुमच्याकडं इतक्या युनिक, हा मग म्हणजे ह्या युनिक पण आहे तुमच्याकडं, आणि त्याची फायदा कसा होतोय, काय गोष्ट होते ना, तर हा लय मोठेपणा आहे.
ही पार्लरचं करती, म्हणजे असं वेगळेपण आहे प्रत्येकाकडं. तुमच्याकडे पण दुकान आहे,
मी इतर ठिकाणी गोष्टी म्हणजे व्हायला खूप मोठ्या आहेत आणि व्यवसायातून तुम्ही करतायत ना वेळ काढून, हा सगळ्यात मोठे तुमच्या मुलांसाठीच आहे. म्हणून हे आपण करूयात. आणि याच्यामध्ये तुम्ही आता तुमचे प्रश्न हे करा आणि पुढची मीटिंग आहे ती तुम्ही ऑर्गनाईज करा, तुम्ही बोला, आम्ही समोर बसतोय, आम्ही ऐकतो तुम्हाला सगळं आणि बदल सांगायचा.
फक्त तुमचे अनुभव मांडायचे आणि मुलात झालेले बदल सांगायचे, बस एवढे दोन मुद्दे फोकस करायचे.
आपल्याला मोठं शिकवायचं नाही, शिकवायचं काम मॅडम करतायत वर्गात, त्यांना काय गुणाकार भागाकार शिकवायचंय, वाचायला शिकायचंय, ते सगळं करतायत.
शिकवायचं तुम्ही करायचंच नाही.
फक्त तुम्हाला सराव करून घ्यायचा आहे आणि बाकीच्या गोष्टींवरती करायचं.
पहिली, दुसरी, तिसरी, चौथी एवढं तुम्ही सांभाळा, बाकी ते तुम्हाला सांभाळणार आहे मुलं, हे लक्षात ठेवा.
हा तीन वर्ष चांगले झाले बेस्ट, तर तुम्हाला काहीच बघायची गरज नाही. आता सर ट्युशन घेते तुमच्याच गावात आहेत, योगायोग सर बी इथं आले ते आता शाळेत आहेत, त्यांचाही तुम्हाला फायदा घे.
शाळेत येत आता, त्यांच्या ज्ञानाचाही आपल्याला फायदा होतोय.
सरांनाही आम्ही बोलणार आहेत थोडंसं की तुम्ही ह्या गटांमध्ये कसं सक्रिय होऊ.